येल्लो काय चालू आहे बायको बायको नाही ए दलिंदरा तिच्याकडे फोन दे अहो आमच्या शिबी बोला जा कधी मधी असं का सांग बर का मग सात गुणीला पस्तीस किती होते थांबा दाजी ताईकडे फोन देतो आता कसा आला वटणीवर ताई तो या बैलाचा म्हणजे तोय नवऱ्याचा फोन आहे हॅलो काय काय चालू आहे पंखा आणि टीव्ही चालू आहे अव घुटण्यात मेंदू काम काय चालू भांडे घासत होते मी येऊ का भांडे घासू ना ला। तुम्ही बायले का मजाक समजत नाही का मजाक करत होते का तुम्ही तुला आवडतो का मी खरं सांगू का खोट खरं सांग ना मला तुम्ही जर शिकबी आवडेल न पण तुमची प्रॉपर्टी पाहून मी हाव म्हणे लग्नासाठी इतकं बी खरं नव्हतं सांगायचं भाकर खायला मला खायची भाकर तुम्ही का